साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नेवासा शहरामधील जुने कोर्ट गल्ली इथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी दोन ठिकाणी छापा टाकून सुगंधी तंबाखूसह मावा तयार करून विक्री करणाऱ्या तिघांवरती गुन्हा दाखल केलाय. त्यांच्याकडनं 3,18,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल किशोर शिरसाट आणि पोलीस नाईक संदीप दरंदले यांनी दोन वेगवेगळ्या फिर्यादी दाखल केल्यात. जुने कोर्ट गल्ली इथे छापा टाकून 2,05,880 रुपये किमतीचा सुगंधी तंबाखूचा मुद्देमाल जप्त करून जावेद फज्जू शेख तसेच सुरेंद्र प्रसाद या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसऱ्या छाप्यामध्ये रियाज बाबा शेख आणि सुरेंद्र प्रसाद यांच्या ताब्यामधनं सुगंधी तंबाखू, सुपारी, तंबाखू पुडे आणि मावा तयार करण्यासाठी लागणारे यंत्र असा 1,13,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर सुरेंद्र प्रसाद हा फरार झालाय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.